हे सर्व जे चाललेलं जे कांड आहे हे तीव्र स्वरूपाच्या यावर आक्षेपाचं तर आहेच आहे, मात्र हे सरकार जनतेसाठी नाही, हे सरकार शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, बेरोजगारांसाठी नव्हे, तर हे सरकार केवळ काही मुठभर उद्योगपतींसाठी हे सरकार चालत आहे. त्या उद्योगपतींनी याची सूचना मांडली, याचा DPR दिला आणि याचा PPR जो आहे हा आता तयार करण्याचं काम देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्रात करत आहे. त्यामुळे आर्थिक स्वरूपाचं परवडत नसताना आता हे कर्ज घेतील, पुन्हा काही त्यांचे लाडके ठेकेदार योजनेमध्ये ते ठेके देतील, त्याच्यातून पैसे काढतील, ते पैसे पुन्हा राजकारणात खर्च करतील, त्यातून आमदार खासदार फोडतील. त्यामुळे हे सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता हे चक्र चालवत असताना हा मध्य भारतातून समुद्रापर्यंत, बंदरापर्यंत रेड कार्पेट हा या उद्योगपतींसाठी टाकला जात आहे. आणि हा आर्थिक निकषात न बसताना उचललेले हे पाऊल म्हणजे महाराष्ट्राला दिवाळखोरीच्या दिशेने घेऊन जाण्याचा ही सुरुवात आहे.